हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो मार्गाला विलंब होतोय. मेट्रोला आणखी 6 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. ऑक्टोबरपर्यंत या मेट्रोचं काम पूर्ण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मार्च 2025 पर्यंत या मेट्रोचं काम ठेकेदाराला पूर्ण करता आलं नाहीये. 23 किलोमीटरच्या या मार्गावर आणखी काही स्थानकांचं काम बाकी असल्यानं मुदतवाढ मिळणार. हिंजवडी ते शिवाजीनगर पुण्यातील तिसरा मोठा मार्ग आहे, त्यामुळे या कामाला आता विलंब होतोय. याच संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो मार्गाला विलंब होतोय, आणखी 6 महिन्यांचा कालावधी लागणार असल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
हो, नक्कीच. पिंपरी चिंचवड आणि पुणे या दोन्ही शहराला जोडण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मेट्रो प्रकल्प होता आणि साधारण मार्च 2025 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होऊन पुणे आणि हिंजवडी या दोघांना जोडणारा हा प्रकल्प सुरू होणार होता मेट्रोचा. परंतु आता अजून साधारण 6 महिने विलंब लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. कारण की हिंजवडी ते शिवाजीनगर या मेट्रो स्थानकावरील अनेक स्थानकांचे काम हे अपूर्ण आहे आणि त्यामुळे त्या काम पूर्ण करण्यासाठी साधारण अजून 6 महिन्याचा अवधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे काम मार्च मध्ये पूर्ण होणार होतं, ते आता साधारण सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत हे पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आणि हिंजवडी IT पार्कला शिवाजीनगरला जोडणारा हा मेट्रोला साधारण अजून 6 महिने तरी अजून लोकांना प्रवाशांना वाट पाहावी लागणार हे आता स्पष्ट झालं आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे या मेट्रोच्या कामाला आता आणखी 6 महिने लागण्याची मुदतवाढ देखील मागण्यात आली आहे. धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.